हिंगोली विधानसभा मतदारसंघात ओबीसी समाजाचे मतदान मोठ्या संख्येनं असल्याचं बोललं जात असताना आता मात्र माजी आमदार रामराव वडकुते यांना हिंगोली विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे भाजप नेते रामराव वडकुते यांनी पक्ष संघटन वाढवण्यासाठी प्रयत्न केले रामराव वडकुते यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी महाराष्ट्र राज्याचे निवडणूक प्रमुख रावसाहेब दानवे यांच्याकडे धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे यांनी आज केली आहे या अगोदरही काही ओबीसी नेते मतदारसंघात फिरत असताना यामध्येच आता रामराव वडकुते यांनाही उमेदवारी मिळावी अशी मागणी होत असताना चर्चेचा विषय बनलाय मी धनगर समाज युवा मल्हारसेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे आज हिंगोलीमध्ये महाराष्ट्र राज्याचे निवडणूक प्रमुख म्हणून मान्य श्री रावसाहेब दानवे यांनी एक पक्षाची बैठक व छोट्याखानी एक मेळावा घेतला होता आणि उद्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी त्या ठिकाणी एक त्यांच्या पक्षाच्या वतीने एक आखणी होती पण मी धनगर समाज युवा मल्हार्थ सेना महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं आज रावसाहेब दानवे यांना एक निवेदन दिलं की हिंगोली मतदारसंघामध्ये धनगर समाज बहुसंख्यानं आहे आणि आज आजपर्यंत हिंगोलीमध्ये कुठल्याही धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली नाही म्हणून रावसाहेब दानवे यांना मी एक विनंती केली जर उद्याच्या विधानसभेची धनगर समाजाला जर उमेदवारी नाही मिळाली तर धनगर समाज हा भारतीय जनता जनता पार्टीला काळे झेंडे दाखवून निर्षेध करल मतदान तर त्यांना करणारच नाही पण भारतीय जनता पार्टीला मात्र काळे झेंडे दाखवण्याचं काम धनगर समाज मल्हार सेना महाराष्ट्र राज्य ही संघटना निश्चितच केल्याशिवाय शांत बसणार नाही शंभर टक्के आजपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला त्यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं जर आमची सत्ता आली तर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ आजपर्यंत आरक्षण तर दिलंच नाही पण आमच्या धनगर समाजाचा फक्त वापर करून घेतला जातो आणि धनगर समाजाला कुठल्याही पदावर घेतल्या जात नाही पुणे जिल्ह्यामध्ये मान्य श्री रामरावजी वडकुते साहेब यांचं चांगलं काम आहे राष्ट्रवादीमध्ये विधान परिषदेवर सुद्धा त्यांना घेतलं होतं पण त्यांनी काही कारणं ते बी जे पीमध्ये त्यांनी प्रवेश घेतल्याच्या नंतर रा आमचं म्हणणं आहे की बाबा हिंगोलीमध्ये बहुतांश दंगर समाज आहे आणि रामरावजी ओडकुते साहेब यांना त्यांनी तिकीट द्यावं